सांगतो की समाजाशी बेमान होणार. दहा पाच रुपये तुम्हाला देतील जाताल. खोटी माहिती लोकांना गोरगरिबाला देऊ नका, कोणी जाऊ नका. आणि मराठा समाजालाही सांगतो, आता जर महाराष्ट्रातल्या कोणत्याही मतदारसंघात माझं नाव सांगून जर कोणी आला त्याला धरून बसवा आणि मला फोन लावा.
हम्म.
कोण आला ना ते नाव घेऊन त्याला हाणू नका, मारू नका, त्याला काय म्हणू नका. मी मी म्हणलो होतो ना एक एक दोन लावा त्याला, त्या बी लावू नका. फक्त मी सांगतोय तेवढंच करा. आता जर कोणी टीम म्हणून आलं की म्या पाठविलंय बुवा आणि आमच्या अमक्याला मतदान करायला सांगितलं, मी आदेश दिलाय, असं केलं तसं केलं, असं जर म्हणायला कोणी आला त्याला धरून बसा आणि मला फोन लावा आणि मग मी त्याला सांगतो कचका काय असतो ती.
धरून बसता हा. हे थोडक्यात तुम्ही कोणाला पाठिंबा नाही, कोणाला हे सगळं काहीच नाही समजा.
बघा कोणालाच नाही हो, समाजाला मला मी समाज शिकू का? मी काय कोणाच्या धावणी नाही माझा माझा मायबाप एवढा मोठा समाज, मी कशामुळे पाठीमध्ये? आणि मग फॉर्म कम काढायला लावले मी लोकांना.
हम्म.
म्हणजे बघा ना आता उलटच आहे ना, इमानदाराला फॉर्म काढायला लावले. समजा माझ्यावर निष्ठावान होते, माझ्या समाजाची निष्ठावान होते, फॉर्म काढा म्हणलं की गप्पा गप्पा फॉर्म काढले आणि ज्यांनी काढले नाही त्याचे काम करत बसू का मी आता? म्हणून कुठल्याच परिस्थितीचा कोणालाच पाठिंबा दिलेला नाही.
हा, दुसरा दुसरा एक पाटील.
सगळे अधिकार गोरगरीब मराठ्यांनी दिलेले, त्यांनी कोणाला करा काय करायचं ते करा, पण एक लक्षात ठेवा मराठी, मतदानाला जाताना एकदा फक्त स्वतःच्या मुलीला आणि मुलाला फोन लावा, बाहेर शिकायला असतील मुलं मुली जर घरी असतील तर मतदानाला जाताना मायबाप मराठ्यांनी कोणत्या पक्षात असताना तुम्ही कोणत्या पण म्हणतो, मोठा समाज आहे सगळ्या पक्षात विचार, फक्त जाताना मुलाला आणि मुलीला एकदा विचारा की मी नेत्याला मोठं करायसाठी मतदान करू, पक्षाला मोठं करायसाठी मतदान करू का आरक्षणाच्या बाजूने करू? तुमचे मुलगी किंवा तुम्हाला मुलगा जे सांगत त्या.
पाटील, तुमचा अचूक इशारा असतो तो, म्हणजे तो फक्त तो इशारा असा अचूक असतो तो आणि तो बरोबर लागतो तो, तुमचा तुमचा बाण असतो तो बरोबर पोहोचतो तो.
मग आता लेकरच महत्वाचं आहे. शेवटी आपल्याला आधार आपले लेकरं आहे प्रत्येक आई बाप. अशी घरात माय नाही एक सुद्धा की तिला वाटत नाही माझी मुलगी मोठी होऊ नये, मुलगा मोठा होऊ नये, एक नाही. मग किमान ज्या लेकराला आवश्यक आहे ते विचारणं काम नाही का? मग तुम्ही संसार कोणासाठी करताय? बाप्पा जे मराठा समाजाला मी मायबाप मानतो, हे संसार कोणासाठी करायला लागले? नोकऱ्या कोणासाठी करते? शेतात कष्ट कोणासाठी करते? तर स्वतःचे लेकरं मोठे व्हावे. मग मतदानाला जाताना तुमच्या लेकराला तुम्ही का विचारू?
हम्म.
एकदा तुमच्या मुलीला आणि मुलाला विचारा मतदानाला जाताना की मी आरक्षणाच्या बाजूने मतदान करू का नेता मोठा करायसाठी, पक्ष मोठा करायसाठी करू? तुमचा मुलगा आणि मुलगी सांगतील ते करा. तुमचे मुला मुली जर घरी नसतील, ते जर शिकायला बाहेर असतील तर त्यांना फोन करून विचारा मी मतदानाला जाणार आहे, किंवा त्याच्या आदल्या दिवशी विचारा उद्या कोणाला मतदान करू, तुमचा मुलगा सांगेल ते करा.
बरोबर. म्हणजे ह्याच प्रश्न विचारून आम्ही एक शो घेतो, म्हणजे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात आम्ही लाडका आमदारावर शो घेतो. पण आम्ही प्रत्येक मराठा बांधवाला जर विचारलं की आम्ही आम्ही तुम्हाला काही बोलत नाही पण आम्ही करेक्ट कार्यक्रम करू, असं ते थेटच म्हणतात.
का नाही करणार?
कोणाला अपेक्षा नाही दादा. माझा शेतकरी गरीब मराठा आहे, रात्रंदिवस कष्ट करतो, प्रत्येकाला वाटतं माझा मुलगा मुलगी अधिकारी झाली.
हम्म.
माझा कामगार मराठा आहे, शेतमजूर मराठा आहे, एस टी ड्रायव्हर आहे, कंडक्टर आहे, ट्रक चालवणार आहे, जीप आणतोय, रिक्षा आणतो, टेम्पो आणतो, ट्रक आणतो, ऊस तोडायला जातो, ऊसाचे ट्रॅक्टर आणतो, ऊस तोडणारा माझा मराठा आहे, हमाली करणारा माझा मराठा आहे, टपरी टाकणं चालवणार आहे, हॉटेल चालवणार आहे, छोटे छोटे व्यवसाय करणारा माझा मराठा आहे, पोलीस मराठा आहे, अधिकारी मराठा आहे, डॉक्टरमध्ये मराठा आहे, वकिलात मराठा आहे, शिक्षक मराठा आहे.
हम्म.
यांना स्वप्न नाही त्यांचे लेकरं अधिकारी व्हावेत म्हणून, यांना सुद्धा स्वप्न आहे यांचे सुद्धा लेकरं मोठे व्हावेत म्हणून. मग प्रत्येकाला वाटतं ना लेकरं मोठे झाले पाहिजे. नेता आणि नेत्याचा पक्ष मोठा होतो, त्यांचे पोरं परदेशात जातात. माझ्या गरिबाचे का जाऊ नये? मी सरळ सांगितलं, त्यामुळे मी तीन तारखेला सांगितलं होतं आणि मी जे बोलतो ते शेवटपर्यंत तेच बोलतो.
हम्म.
हे माझ्या गरीब मराठ्याला माहिती आहे. संभ्रम हे संभ्रम हे का म्हणता तुम्ही, कशा संभ्रम? तुम्हाला सरळ सांगितलंय, तुम्हाला ज्याला मतदान करायचं त्याला करा, ज्याला पाडायचं त्याला पाडा, काय संभ्रमाचा प्रश्न आहे का आता? तुम्ही कोणाचंही काम करा, मला ते देणं घेणं नाही.
मागच्या
तर आरक्षणाच्या बाजूने उभा राहा, लेकराच्या जा जातीच्या बाजूने आणि लेकराच्या बाजूने उभा राहा, हे सांगणं गरजेचं आहे.
मराठवाड्याची राजधानी म्हणून आपण छत्रपती संभाजीनगर ओळखतो, बरोबर आहे? या छत्रपती संभाजीनगर पाहिलं तर नामांतराच्या वरून फार वाद झालेला होता. या नामांतरावरून पाहिलं तर एका पक्षाने मुंबईला मोठे सुद्धा मोठे मोठे सुद्धा काढला होता, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचे नाम फलक आहे त्या पाट्यावर लिहिलेलं आहे. त्या ठिकाणी तिथे म्हणजे छत्रपती संभाजीनगर नाव कुठे सुद्धा आले, ते मोठे आंदोलन सुद्धा काही पाहायला मिळाले. मात्र याचा काही परिणाम होईल का पाटील ह्या सध्याच्या निवडणुकामध्ये?
आता हे राजकीय डावाचे विषय, ज्या ज्यावेळी जशी जशी परिस्थिती असेल तसं तसं समाज लढत असतो न्यायाची ज्या त्यावेळेस. आता आता नवीन वाढ आहे मराठ्यांच्या आरक्षणाचे.
हम्म.
आधी आता मला हेही बघणं खूप गरजेचं आहे की समाज अस्मितेसाठी आम्ही
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज अस्मिता आहे.
मी काय सांगितलं तुम्हाला की आम्ही अस्मितेसाठी हमेशा लढणारे लोक, ज्यात त्याला स्वाभिमान असला पाहिजे.
हम्म. हम्म.
मला माझ्या धर्माचा स्वाभिमान आहे, गर्वपणे तो असला सुद्धा पाहिजे, तसाच मुस्लिम धर्मालाही त्यांचा असला पाहिजे. आम्ही धर्म परिवर्तनाला एकत्र येणार नव्हतो, सत्ता परिवर्तनासाठी एकत्र येणार. ज्याला त्याला स्वाभिमान आहे. जर सरकार हमेशाच आमच्यावर अन्याय करणार असेल तर आम्हाला शेतकऱ्यांना सुद्धा एकत्र येणं गरजेचं, कारण आम्हाला आमची बाजू पुढे नेणं गरजेचं, आम्हाला आमची पोरं मोठं गरजेचं.
हम्म.
आम्ही हिंदूच आहेत ना, आम्ही हिंदू आहेत ना राव प्रत्येक.
हम्म.
मग एक मोठा वर्ग हिंदूतला म्हणजे अर्ध हिंदूत अर्धा एकटा मराठा आहे, आमचे लेकरं धोक्यात आले. मग तुम्ही सगळे हिंदू काय म्हणत नाही मराठ्याचे पोरं धोक्यात आले की हिंदू आहे, यांना मोठं करा असू दे.
हम्म.
म्हणजे मारामाऱ्या करायचं असले की तुमचं हिंदुत्व जागवतं, मराठी तुम्हाला मारामाऱ्या लागतं. आणि आरक्षण मागितलं की म्हणता आमच्यात नका येऊ, हिंदूच.
ते कोणतं वेगळं हिंदुत्व चालवतं? आम्हाला छत्रपतीचं हिंदुत्व मान्य आणि ते आम्ही चालवतो आणि चालवणार सुद्धा. छत्रपतींचे विचार आम्ही चालवणार आहे, ते हिंदुत्व आम्हाला मान्य आहे. प्रत्येकाला अस्मिता असती, ती अस्मिता जागी, पण आत्ताचा पिरियड वेगळा. मग उगाच विषय भरकटायला नको. आताचा विषय आमच्या आरक्षणाचा आहे, आम्हाला तो घ्यायचा आहे. अस्मितेपासून आम्ही कधी लांब जाणार नाही आणि जायचं काही कारण सुद्धा नाही. पण आता जे आम्हाला आमचे म्हणतायत तेच आम्हाला धोका द्यायला लागले, तर बाकीचं काय सांगता?
तुम्ही आता सगळा हा याचा
आरक्षण काल मी स्वतः त्याच्या घरात लेकरू खेळत होतं, हसत होतं, कामाला जात होतं, शेतात जायचं, शिकायला जायचं. अचानक पोरांना आत्महत्या केली आरक्षणासाठी. तो माझा बाप नाही भविष्यात बापा सांगितलं, बापाला टेन्शन येईल, मी हुकलो, मला इतके टक्के असून मी लागलो नाही. जी आक्रोश होता ना त्या आईबापांचा, काल अंग थरथर कापत होता माझं. किती वाईट परिस्थिती माझ्या समाजात. म्हणजे माझा गरीब माझ्यासाठी महत्त्वाचा आणि त्यांना आरक्षण देऊन मला मोठं करायचं. त्यामुळं राजकारण हे मराठीने डोक्यातून काढा. पुन्हा पुन्हा रोज सांगतोय, तुम्ही जे संभ्रम संभ्रम म्हणताय, संभ्रम फिंभ्रम काही नाही. आरक्षणाला राज्यात कोण विरोध करतंय? ज्यांनी ज्यांनी त्याला काढून टाका ना. तुम्हाला सरळ सांगितलंय की मी माझा समाज ऐकण्यात म्हणून मी कोणाच्या दावणीला बांधला का? मी कोणाला विकला का? म्हणजे मी किती मुलाची भूमिका निभावतोय इमानदारीनं. मी समाजाला मायबाप मानलंय, तर त्या बापाशी माईशी मला गद्दारी करायची नाही म्हणून सांगताना सांगितलं, मतदानाचा अधिकार तुम्हाला, बदला घ्यायची वेळ तुमच्या हातात आहे. तुम्हाला ज्याला
असं आहे की आपण जर पाहिलं तर तुम्ही आता हिंदुत्व बोले आणि तर हिंदू आहे. माझं मला वाटतं का की बाबा हिंदू एकीकडे म्हणजे फक्त हिंदू जे पक्ष जे आहे हिंदुत्वाची भाषा करतात ते तिकडे वळतील म्हणून?
हिंदूत पण सुखात आहे, हिंदूत मी बी आहे, माझा मराठा समाज आहे, म्हणजे आम्ही सगळे हिंदू आहे. आरक्षणाला विरोध कोण करतो? हिंदू. मग तुम्ही आम्हाला नुसतं मारा मारायला ठेवलं काय? मराठी
हम्म.
मुसलमानाला कुटायचं असलं की मराठी लागत. आरक्षण द्यायचं म्हणलं की हिंदू म्हणतो अरे आमच्यात नको धक्का लागू. तुला कसं काय धक्का लागतो? इकडे इकडून माझे हिंदू धोक्यात आहे, मराठ्याचे पोरं धोक्यात आले, हिंदूच आहेत ना? का हिंदू म्हणत नाही सगळे? चाल मराठ्यात हिंदू आहे, हिंदूमध्ये मराठा पण आहे, मराठे धोक्यात आलेत, चला ते हिंदू द्या आरक्षण द्या.
हम्म.
कमून म्हणत नाही तुम्ही? आमच्यात येऊ नका म्हणता. आणि कोणता हिंदू शेतकरी भाव फाशी कोण घेत आहे? कोण सुखी आहे? गोरगरीब मायक्रो ओबीसी विचारलं तुम्ही आता बोलतो, कोण सुखाची त्यांच्या? धनगराला आरक्षण दिलं तुम्ही? हिंदू सुखी ठेवला कोण?
पाटील कोण खेळवतो सगळं
फक्त खुर्ची, यांना फक्त खुर्ची पाहिजे, काही नको दुसरे. वेळ अशी येऊ नये यांच्यावर. काही खोटा व्हावा माझा शब्द खरा नाही व्हावा, पण अशी वेळी मला वाटतं सहा जण मिळून सरकार स्थापन करते का कोणा?
खरं सांगतो तुम्हाला मी, कारण मागच्या पाच वर्षात अडीच वर्ष ते आले तर अडीच वर्ष हे आले, सगळे सत्तेत आले.
हं. दोघं.
म्हणजे यांचा शत्रू खरा कोण आहे तर राज्यातली जनता आहे. हे फक्त भाषणातून एकामेकाला देते, यांचं काही खरं नाही. एका दिवशी वेळ पडली ना सहाचे सहा एकत्र येऊन सरकार स्थापन करू शकते. मग यांचा शत्रू खरा कोण? जनता. मी कुशाला एकामेकाचा मांडीला मांडी लावून बसणार आहे. म्हणजे गरिबांनी ही सुद्धा सुधारणा करणं स्वतःतले गरजेचे. जसा लेकरं कोणत्याही पक्षात राहा, भाजपमधला मराठा, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेतला मराठा, तुमचे लेकरं तुम्हाला कधीच माफ नाही करणार. तुम्ही जर लेकराच्या बाजूने मतं नाही दिली, फिरा, फिरायला काय होत नाही, फिरा काय हाणायचं असलं तर हाना बी, पण मतदानाच्या दिवशी मात्र असा रपका लावताना एकजुटीना शंभर टक्के मराठ्यांनी मतदान केलं पाहिजे, शंभर टक्के फुल देवी महिला सहित.
बरोबर. अ, पाटील, जेव्हापासून तुम्ही गेल्या वर्षापासून आंदोलनाला तुम्ही सुरुवात केली तुम्ही सुरुवात केली अ, मराठा बांधवांच्या आत्महत्या थांबल्या असं चित्र थोड्या प्रमाणात दिसून आलेलं आहे.
मी प्रत्येक वेळेस हात जोडून सांगतो ना, आज सुद्धा सांगतो, दोन दोन तीन तीन वर्षे रिपीट करा, काय फरक नाही पडत. मी आरक्षणच देणार आहे तुम्हाला, कुठलो नाही, मॅनेज नाही झालो तुमच्यासाठी. तुमचे लेकरं मराठींचे मोठे व्हावेत म्हणून मी जीवाची बाजी लावून लढतो. तुम्ही फक्त आत्महत्या करू नका. तुम्ही दोन तीन वर्ष रिपीट केलं तर आईबापाला दिसताल. तुम्ही कायमचं जग सोडून चाललात, तुम्ही कोणाला दिसत नाही, तुमच्या लक्षात नाही. तुमच्या आणखीन एक गोष्ट लक्षात येत नाही आत्महत्या करणाऱ्या बांधवांच्या, तुमच्या आईबापाचे काय हाल होत असतील मागं, तुमच्या बायको पोरांचे काय हाल होत असतील मागं, हे तुमच्या लक्षात नाही. त्याच्यामुळे तुम्ही आत्महत्या करू नका. आरक्षण द्यायला मी खंबीर, आतापर्यंत दिले सत्तर टक्क्यापेक्षा जास्त मराठा आरक्षणात जाते, थोडेफार राहिले ते सगळ्यांना आरक्षण देतो, तुम्ही आत्महत्या करू नका. आणि याला जोडून दुसरं सांगतो की मराठा समाजाने गैरसमज पसरवते लोक, त्याच्यावर विश्वास ठेवू नका. मी कुठंच कोणालाच पाठिंबा दिलेला नाही राज्यात. जो उमेदवार असेल या विधानसभेला कोणत्या पक्षाचा असो, आता उमेदवार म्हणलं काही विषय राहिला का आता?
हं.
सगळे आले त्याच्यात, कोणताही उमेदवार असो कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. दुसरं, मी या राज्यातल्या मतदारसंघात कुठंही माणूस माझा जवळचा नाही लांबचा नाही पाठविलेलाच नाही, कुठंच पाठविलेला नाही. आदेश घेऊन नाही ना, माहिती घेऊन नाही ना, काय नाही. तुम्ही त्याला हानमार करू नका. आला तर फक्त मला फोन लावा त्याच्यापासून. हे सगळं खोटं आहे. मला वाटतं मी सगळ्या राज्यातल्या दुकानदाऱ्या बंद केल्या चोट्ट्या यायच्या, ह्या नवीन दुकानदाऱ्या सुरू केल्या दिसतात माझ्या नावाखाली.
हं, हं, हं.
नवीन दुकानदार आहेत, पाटलाने पाठीलं, हे बघा फोटो, मी बघा त्याच्या संघटनेतला जवळचा आहे, तू फक्त माझ्याकडे रे, गेल्या गेलेलेच नाव कळालेत मला, तू फक्त माझ्याकडे अंतरवाली ती मग सांग तुला कचका माळ कसा असतो ती.
पण पाटील ते इथं हं, हं.
कशाला रे माय बाप आहे ती समाज, कशाला तिकडे वावर आहे का ना, शेण खान थोडं. एवढ्या मोठ्या मराठ्यांच्या एकजुटीवर कशाला शेण गो खातात? कष्ट करा ना कचाकच.
कशाला त्या गोरगरीब मराठ्यांची एकजूट झाली, त्याच्या जीवावर कोणाला तरी आमदार व्हायसाठी निवडून यायसाठी कशाला माझ्या जातीला डाग लावता?
पाटील वोटर मोजणे ते असेल ते तुमच्याकडे येतात आणि वोटर कोणी पाठवतंय का ना असं वाटतंय का?
पाठवतेत बी, यांना सवय असती काही काही दुकानात लय जणांचे बंद केलेत मी. माझ्यावर लय जळत आहेत, तुम्हाला काय माहित दादा, लय जळत आहेत, लय जणांचे कुलपं लावले मी दुकानात बंद केले. मराठ्या जीवावर ही पायदास मोठी होती. हा, स्वतः संसार मोठा करायचा मराठ्या जीवावर, ह्यातल्या घाण पायदाशी असतात काही काही समाजाच्या जीवावरती मोठं होणार आहे. सगळे दुकानं कुलप देत असतील दहा पाच रुपये. ज्याने ज्याने बोलिलं ना मग नाव सांगून की आणि तिथं जाऊन सांगितलं त्यांनी तुम्हाला जरांगे पाटलांनी पाठवलंय किंवा मी जरांगे पाटलाच्या टीममधलं आहे, जरांगे पाटलांनी अमक्या अमक्याला मतदान करायचं सांगितलं असं सांगितलं ना, आणि ज्यांनी पैसे दिले ना त्याला मला पैसे मागे घेतले, वाया जातील, त्याच्याकडून पैसे मागे घे, त्याला गोड बोलून बोलून घेणे, त्याच्या घरी जाऊन बस पैसे दे मला मागे, तो काय खरं नाही काय पाटला कोण आला तर तू हा त्याच्या थोबडीत नका देऊ, मी म्हणलो होतो पण नका देऊ तुम्हाला, त्याचा असा अपमान करा आणि मला एक फोन लावा तिथं, मग त्याला दाखवू, नसतं त्याचा व्हिडिओ बनवा आणि आम्हाला टाका, आम्ही त्याला दाखवू. हा, फक्त कोणी त्याला काही मारहाण काही करू नका, अपमान जरी केला त्याचा तरी त्याच्या आईबापाची सगळी चव घातली म्हणायची.
शेवटचे शेवटचे दोनच प्रश्न पाटील माझे, पुढची दिशा आणि आता म्हणजे पुन्हा जो जो पाहिला होता तो जरांगे फॅक्टर हा मोठ्या प्रमाणात मराठवाड्यात पाहायला मिळाला होता, त्याच पद्धतीने जर पाहिलं तर ह्यावेळेस विधानसभेत सुद्धा जरांगे फॅक्टर पाहायला मिळेल का?
मी मैदानातच नाही.
पण करेक्ट काय?
मी तर सांगितलं बाबा मराठ्यांना की बाबा हो, एकदा फक्त शेतकऱ्यांनी डोळ्यासमोर तुमचे चिखलात भरलेले पाय लक्षात आणा, तुमच्या अंगावरती फाटलेले कपडे आठवणीत आणा, तुमच्यावर असलेलं कर्ज, तुमच्या मालाला भाव नसणारा फक्त मतदान केंद्रावर जाताना एकदा डोळ्यापुढे आणा, भावनिक होऊ नका. तुम्हाला किती कष्ट करून तुमचे पोरं शिकवावं लागत आहे आणि ते पोरगं तुमच्या पुढं कोणासाठी प्रचार करीत हिंडत, ते नोकरीला लागायला पाहिजे होती, ती पोरगी नोकरीला लागायला पाहिजे होती, ती कशामुळं लागली नाही, त्याच्यासाठी आरक्षण गरजेचं आहे. फक्त डोळ्यापुढं एक दहा सेकंदासाठी लेकरं आणा आणि जाताना फक्त लेकराला फोन करून विचारा आणि घरी असते तर विचारा मी काय करू, माय नेत्याच्या बाजूने मतदान करू का पक्षाच्या बाजूने मतदान करू का तो आरक्षणाच्या बाजूने करू.
हम्म.
जे तुमची पोरगी तुमचं पोरग सांगेल ते करा, एवढीच माझी इच्छा आहे. पक्षात कोणत्याही राहा, तुम्ही जातीला मारू नका, स्वतःच्या लेकराचा अपमान करू नका. एकजुटीनं एक शिक्का झाला, मराठ्यांची ताकद दाखवा, पण लेकराला मात्र विसरू नका. मराठ्यांना राजकारणाची गरज नाही, गरीबाला आरक्षणाची गरज नाही. तुम्हाला एक वैजापूरचं उदाहरण सांगतो मी. मी सांत्वन भेटीला येवल्याला गेलो, त्यावेळेस मला रस्त्यात भेटली, दोनदा रिपीट केलं तिने.
हम्म.
यावेळेस तिचं प्रमाणपत्र निघालं, एम डी झाली ती पोरगी, एम डी.
एका टक्के नोकरी एम डी झाली, किती आनंद असेल. आत्ता सोलापूरची आलती मगाशी माणसं, त्यांनी सांगितलं कॉम्प्युटर सायन्सला तीन पोरं गेले आमच्या तिथे आणि एम बी बी एसला सहा गेले. मला हे करायचं मराठी आरक्षण, मराठ्यांचे पोरं मला अधिकारी झालेले बघायचे, पोलीसमध्ये गेलेले बघायचे बघायचे महसूलमध्ये तहसीलदार कलेक्टर हे झालेले बघायचे. त्यासाठी आरक्षण महत्वाचं. फक्त कोणी फोटो काढून गेला तिथून माझ्यापासून तिकडे जाऊन जर म्हणला की पाटलांना आदेश दिला मतदानाच्या बाबतीत, तर ते खोटं सांगतो, ते खरं नाही. मी सगळ्यांना सांगितलंय आपण आपल्या मनाने जे करायचं ते करा. तर मुलाला एकदा विचार, आरक्षण पाहिजे आणि मी आरक्षणासाठी लढतो, म्हणून तर सामूहिक उपोषण ठेवलं मी. आता सरकार कोणचं पण येऊ दे, मराठी इतके शांत येतं तरी काय काही लोक मला म्हणते शांत राहा ना, जात नाही हो, कसं काय शांत आहे का असं म्हणते. माझा समाज शांत आहे, त्याला शांत राहू. तो जर बिघाडा ना तर कोणाच्याच बापाला घेत नाही, सरकार भरकर असले मुजीतच नाही कोणाचं येऊ दे. आणि आता कोणाचं पण येऊ दे पुढं पण चॅलेंज म्हणून आम्ही मराठी त्याच्या पुढे उभा आहे. सामूहिक आमरण उपोषण आम्ही करणार आहेत. राज्यातले सगळे मराठी, घराघरातले मराठी इथे येणार अंतर्वाणी एका जागेवर. महाराष्ट्रातल्या कोणत्याच गावात कोणीच आमरण उपोषण करायचं कोणीच, सगळ्यांनी इथेच एका जागेवर सगळ्यांनी बसायचं. शेवटचा तुकडा पाडायचा या आंदोलनाचा, आरक्षण घ्यायचं आणि साक्षीदारपणा व्हायचं. हे शेवटचं आंदोलन यशस्वी करताना मी त्या आंदोलनात बसलेलो होतो. अशा सगळ्या मराठ्यांनी एकत्र यायचं आणि इथं बसायचं. येताना आपली बाज घेऊन यायची, एक गोधडन रग घेऊन यायची, बेकअप पाड झोपायचं, म्हणजे तो काट्याचं बाज पाहिजे. एखादा तळत काही घेऊन या रावटीसारखं वरून बांधलं, पाऊस आला पाणी बाजून जाईल, लईच पाणी आलं तर बा बाजाच्या खालून जाईल, आपण वरून पडले. टेन्शन घ्यायचं नाही. सगळ्यांनी कामं उरकून घ्या पाटापाटा. तारीख मात्र सरकार स्थापन झाल्यावर डिक्लेअर करणार आहे, तवर करणार नाही.
हम्म.
जानेवारीच्या आसपास पहिल्या आठवड्यात आपण करण्याचे आहे, पण सरकार स्थापन झालं तर, कारण ते स्थापनच नाही करायचे, ते लई येडपट
बोलून सांगा ना पाटील ते काय.
लई जाब रे ते. आम्ही जर म्हणलं सामूहिक उपोषण करायचं, ते म्हणजे जाऊन त्या सरकारच नंतर स्थापन करायचं, पुढे गेलं हे डोक्याला लपलं. त्यामुळे त्यांनी स्थापन केल्याशिवाय मग माग आता कुणाला मागणी कुणाला करतात सरकार नसल्या. त्यामुळं सामूहिक आमरण उपोषण एका जागेवरती आपण करतो आणि त्याला का पन्नास पोर बसले तरी आमरण उपोषण होणार, एक हजार बसले तरी होणार आहे, आणि एक लाख बसले मराठ्यांचे घराघरातले पोरं राज्यातले, काय होत नाही दहा बारा दिवस काम बुडाले.
हम्म.
काही जण शेतात राहा, काही जण इकडे, काही जण शेतात राहा, कारण शेतीवर आपलं जीवन चालतं. शेतातले कामं करा. गव्हाला त्याला कोचून पाणी देऊन घ्या आत्ताच, तारीख ठरली ना त्या तारखेच्या आत कापसं फिपसं येचून घ्या. गहू गव्हालाच पाणी द्यायचं असतं फक्त, बाकी काही नसतं तिथून पुढे. ते पटापट पाणी असं शेवाळा पाहिजे ना गहू पाणी देऊ देऊ माघारी दुसरं वापसत नाही झाला पाहिजे तुम्हाला.
पण असं असं म्हणता येईल का एक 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 गाव दोन तुकडे तरी ह्या उपोषणात होईल का?
आमचा तुकडा पडत नाही तर त्यांचा तरी पडत.
लढाई आणली.
त्याला काय आता दीड वर्ष झालं जर आमची मदत घेणार असली तर आम्हाला कुठंतरी कठोर व्हावं लागणार आहे. पण काय होत नाही, दहा पंधरा दिवस काम बुडाले नाही, एक दोन इकडं बाकीचे घरी शेतात कामं करायला, कचाकच कामं करायचे, लाजच नाही काही नाही. आपला व्यवसाय शेती शेतकरी मराठीत आपण लाज जायचं नाही, श्रीमंत मराठा असो गरीब असो कचाकच काम करायचं. आमचे काही काही लयच लाज होते, मला शेतातले काम लाज वाटत, तुला का रोग आला का लाज वाटायला? आपला व्यवसाय आपल्या आईबापा करते, तो खानदानी पूर्वजापासून काम करतात, त्यात का लाज? आपल्या व्यवसायात का लाज आहे आपल्याला? आपला कचाकच कामं करायची, गुडघे इतकले चिखलात पाय भरूस तर तीच लक्ष्मी, तीच आपल्याला मोठं करणार. अजिबात पट्ट्याने लाजत नाही आणि दहा रुपये आता बाहेर लाजत नाही, दहा रुपये जाऊ नको इथून पुढे एक एक वरान दहा रुपये यायचे नाही मराठी. व्यसनापासून सगळ्यांना लांब जायचं, बांधा फिंदं टोकरायचे बंद करायचे, पुढं दोन दोन फुटं बांधा सोडून द्यायचे सगळ्यांनी. आपण हुशार व्हायचे इथून पुढं आणि सगळ्यांनी ताकदीनं आंतरवाली केलं. आपण सगळेजण सामूहिक आमरण उपोषण इथं करू. पन्नास बसले पोरं तरी करू, एक हजार बसले तरी करू, मी एकटा बसलो तरी करणारच हे, त्यात काय अडचण नाही, कुणीच नाही बसलं तरी मी करणार. आणि एक लाख बसले मग तर माझ्याच माझे, एक लाख बसल्यावर तर टेन्शन नाही. एका एकाला दोन दोन डॉक्टर पाहिजे एका पोराला, चालून दे मग सरकार किती डॉक्टर आणते बघा. एका एक पोरगं उचलायला ते खराब झाल्यावर चार चार तरी पोलीस पाहिजे. हा, आणि त्याची तब्येत खराब झाली त्याची बायको आली की इकडं. हा, मग मग जावयाची तब्येत खराब झाली सासऱ्यानं जावं इकडं. हा, गावाची गाव इकडं. मग त्या होऊन दे सरकार, सरकारचं नाही डोकं बंद पाडलं तर मला बी म्हणून जरा म्हणू नका तुम्ही.
पाटील, पण हे जर डोळ्यासमोर चित्र बी आणलं तरी एवढं भयान दिसतंय की कशा पद्धतीने सरकार कसं मॅनेज करेल किंवा एवढे आरोग्य खात्याची एवढे सगळे कसं करतील, म्हणजे ते फार म्हणजे निर्माण होते चित्र आहे.
त्याला आम्ही काय करू, आम्हाला न्याय पाहिजे. किती वर्ष झालं आम्ही मागतो, बेचाळीस वर्षापासून सुरू आहे. आम्ही न्याय मागतो. तुम्ही न्याय देणार नसले तर आम्हाला लोकशाहीने अधिकार दिले आहे उपोषण करणे. आम्ही काय राडा करायला का? शांततेत आमरण उपोषण करणं हे प्रत्येकाचा अधिकार आहे. त्याप्रमाणे आम्ही सगळेजण आमरण उपोषण शांततेत करायला लागलो. तुम्ही द्या, नाही तर मग आता ते तुमची जबाबदारी. कोणाच्या तब्येतीला काय होऊ नये ही सरकारची जबाबदारी. आमच्या एकाही माणसाला काय झालं नाही पाहिजे ती जबाबदारी सरकारची. आणि पोरं बसणार आहेत, राज्यातले लय पोरं येणार आहेत, महिला बी येणार आहे उपोषणाला, सगळेजण असं तुडुंब भरणार आहे. सरकारने सगळ्याला सलाईन लावायच्या, सगळी काळजी घ्यायची. ते तुम्ही तुमचं बघायचं यंत्रणा आहे का नाही. कोणतंही सरकार पण आम्ही चॅलेंज म्हणून त्यांच्या पुढे उभा आहे. मराठ्या पुढे सरकार सरकार काहीच नाही. गुडघ्यावरच टेकी देत मराठी सरकारला, बघा टेकी ते का नाही, गुडघ्यावरच टेके ना.
नक्कीच आपण जर पाहिलं तर ह्या ठिकाणी पुन्हा जरांगे पाटील यांनी.
तर हे होते संघर्षोद्धे मराठोद्धे मनोज जरांगे पाटील यांचं प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हे लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा. जय शिवराय. इथंच थांबतो.
आदेश आलेला आहे म्हणे, आम्ही तुम्हाला सांगू म्हणे. आपण.